सकाळी सकाळी मानवला लवकरच जाग आली. त्याने शेजारी पाहिले तर प्रीती शांतपणे झोपलेली होती. रात्री केस मोकळे करून झोपत असल्यामुळे तिच्या चेहऱ्यावर केसांच्या काही बटा आल्या होत्या. मानव तसाच पडून खूप प्रेमाने तिच्याकडे पाहत होता. चेहऱ्यावरच्या बटा तिच्या चेहऱ्यावर गुदगुल्या करत होत्या म्हणून झोपमध्ये पण तिच्या चेहऱ्यावरचे हावभाव बदलत होते. झोपमध्ये पण ती कमालीची क्यूट दिसत होती. तोच मानवचे लक्ष तिच्या पोटाकडे जाते. तिच्या पोटावर मध्यभागी एक काळाशार नाजूकसा तीळ असतो. तो तीळ त्याला जणू तिथे ओठ टेकवण्यासाठी आमंत्रणच देत होता आणि त्याने हळूच त्या तीळवरती त्याचे ओठ टेकवले आणि त्याच्या ओठांचा स्पर्श होताच तिला जणू गुदगुल्या झाल्यासारखं वाटले आणि तिने झोपमध्ये पण त्याच्या बाजूला चेहरा केला आणि त्या नादात तिचा पदर पण बाजूला झाला आणि त्याला तर गोड शिरशिरी झाल्यासारखे वाटले. आता त्याच्याकडून कंट्रोल होत नव्हते. त्याने खाली वाकून तिच्या मानेवर त्याचे ओठ फिरवायला सुरुवात केली. खूप प्रेमाने तो तिच्या मानेवरून ओठ फिरवत होता. तोच तिने त्याला हात लावून उठवले. अहो उठा, कॉलेजला जायचे आहे ना, उशीर होईल. आणि तिच्या त्या गोड आवाजाने तो पण स्वप्नातून बाहेर आला. तिला समोर बघून त्याने तिच्या केसांवरून हात फिरवला. खूप भारी स्वप्न त्याने पाहिले होते. पण ते खरं नसून स्वप्न होते एक. मानव मनातच स्वतःला समजावत होता. प्रीती अजून पण त्याच्या शेजारी उभं राहून त्याचं निरीक्षण करत होती. त्याच्या चेहऱ्यावरचे बदलणारे हावभाव बघून ती पण गोंधळली होती. न राहून तिने त्याला पुन्हा आवाज दिला, अहो. आणि तो आता खळबळून जागी झाला. तिच्याकडे पाहत काय झाले म्हणून विचारले. ते मला बाहेर जायचं आहे, पण माझ्याकडून दरवाजाच ओपन होत नाहीये. बरं थांब मी करून देतो. आणि तो बेडवरून उतरून दरवाजाजवळ आला आणि त्याने ओपन करून दिला. खरंतर लग्नानंतर ते दोघंच होते म्हणून दरवाजा उघडाच असायचा, पण आता आई आल्यामुळे त्याने दरवाजा बंद करून घेतला होता आणि लॅच तिला उघडता आले नाही. त्याच्या आधी उठल्यामुळे ती फ्रेश झाली होती. दरवाजा ओपन होताच ती बाहेर निघून गेली. मानव पण फ्रेश व्हायला आत गेला. फ्रेश होऊन बाहेर येताच त्याच्या कानावर आवाज पडला, अहो बाहेर या, चहा झाला आहे. आणि तिचा तो गोड आवाज ऐकून तो स्माईल करत बाहेर आला. आई आणि ती आधीच हॉलमध्ये बसलेले होते आणि त्याचीच येण्याची वाट पाहत होते. तोच मानव पण स्माईल करत बाहेर आला आणि तो आल्यानंतर त्या तिघांनी मिळून चहा प्यायला सुरुवात केली. मानव चहा पीत असताना विचार करत असतो आणि हीच योग्य वेळ आहे म्हणून तो विषय काढतो. आई, ते आमच्या कॉलेजच्या प्रोजेक्टचे काम महाबळेश्वरला आहे. तर मला पण 3-4 दिवसांसाठी तिकडे जायचे आहे. हम्म, चांगले आहे. जा बाबा आणि चांगले प्रेझेंटेशन दे प्रोजेक्टबद्दल. आई त्याच्याकडे पाहत म्हटल्या.
खरंतर त्याला आईला हे सांगायचे होते की तो महाबळेश्वरला जाणार आहे तर प्रीतीला सोबत घेऊन जाणार आहे. पण त्याच्या तोंडून शब्दच फुटेना. आईला त्याच्या चेहऱ्याकडे बघून अंदाज आला होता. खरंतर त्यांना तो महाबळेश्वर बोलला तेव्हाच डाऊट आला होता. त्या पण त्याची मस्करी करत. अरे तू तिकडे जाणारच आहेस तर कालच मला वर्षाताईचा फोन आलेला की आई मानव आणि प्रीतीला पाठवून दे आमच्याकडे. आता तू तर महाबळेश्वरला जातोय तर मी आणि प्रीती जाऊन येतो वर्षाकडे. असंही प्रीती अजून पण वर्षाकडे गेलेली नाहीये. तेवढंच चेंज मिळेल तिला पण. आई असं बोलताच मानव प्रीतीकडे पाहतो तर ती पण त्याच्याकडे पाहत असते. त्याने रात्रीच तर तिला विचारले होते महाबळेश्वरला येशील का म्हणून आणि तिने पण त्याला होकार दिला होता. पण आता आई जे बोलली त्यामुळे ते दोघं पण नाराजीने एकमेकांकडे पाहत होते. त्या दोघांचे पडलेले चेहरे बघून आई गालातल्या गालात हसत होत्या. मानव एक दीर्घ श्वास घेतो आणि काहीतरी विचार करतो. आईला असे काही कारण सांगून पटवून द्यावे लागेल की हा प्रोजेक्ट प्रीतीसाठी पण खूप महत्त्वाचा आहे म्हणून आणि तो बोलायला लागतो. आई, हा बोल ना. तो फक्त आई आईच बोलत असतो, पुढे एक शब्द पण बोलत नाही. आई हसत, तुला महाबळेश्वरला प्रीतीला सोबत घेऊन जायचे आहे का? आईचे बोलणे ऐकून मात्र दोघं पण लाजले. प्रीती पटकन ते मी कप किचनमध्ये ठेवून येते आणि ती लाजतच तिथून आत निघून गेली. आता मानव पण सारवासारव करत, अगं आई हा प्रोजेक्ट तिच्यासाठी पण खूप महत्त्वाचा आहे. या प्रोजेक्टमध्ये नवनवीन गोष्टी तिला शिकायला मिळतील बघ. आई हसत, हो का? चांगले आहे. तू तुझ्या बायकोचा चांगलाच विचार करतोय. चांगले आहे. आता त्याला पण समजले होते आई मुद्दाम त्याची खेचत आहे म्हणून. आई मी आलोच, मला एक महत्त्वाचा मेल करायचा आहे. आणि तो पण त्याच्या रूममध्ये निघून गेला. इकडे किचनमध्ये प्रीतीचे गाल लाजून लाल झाले होते. पण मानवला कॉलेजला जायला उशीर नको व्हायला म्हणून तिने नाश्ता बनवायला घेतला. नाश्ता झाल्यानंतर तिने आई आणि मानवला प्लेट आणून दिल्या आणि त्यांच्या टिफिनसाठी भाजी चिरायला घेतली. मानव पण आला आणि समोर दोनच प्लेट बघून आईकडे पाहत, दोनच प्लेट? अरे प्रीतीने दोनच प्लेट आणल्या बघ. आता किचनमध्ये तुझ्या टिफिनसाठी भाजी चिरत असेल. आईचे बोलणे ऐकून तो नाराज झाला. मुलाला नाराज बघून आईने प्रीतीला बोलावले. प्रीती बाहेर ये. प्रीती बाहेर येत, आई बोलावले तुम्ही? बाळा जा तुझ्या नाश्त्याची प्लेट घेऊन ये. तिने पण हो म्हणून मान हलवली आणि ती आत जाऊन तिची प्लेट पण घेऊन आली आणि मानवच्या शेजारी बसली आणि शांतपणे नाश्ता करू लागली. तिला खाताना बघून मानव पण नॉर्मलपणे नाश्ता करायला लागला. मानव आणि प्रीतीला हॅपी बघून आई पण स्माईल करत नाश्ता करायला लागल्या. त्यांचा नाश्ता झाल्यानंतर तिने आधी सगळे भांडी आवरली आणि नंतर आई आणि तिने मिळून भाजीपोळी बनवायला घेतली. जेवण बनवून झाल्यानंतर टिफिन पॅक केला आणि ती बाहेर आली. पण मानव त्यांच्या रूममध्ये असल्यामुळे ती पण रूममध्येच टिफिन घेऊन आली. अहो हा तुमचा टिफिन बॅगमध्ये ठेवते, ती बोलते. मानव त्याचं आवरत काहीतरी विचार करत असतो.
तोच आरशातून त्याचे लक्ष प्रीतीकडे जाते. ती बाहेर जात होती की तो तिला आवाज देतो, प्रीती. ती जागच्या जागीच थांबते. नंतर वळून त्याच्याकडे पाहत, काय म्हणते. प्रीती, ते आपण महाबळेश्वरला जातोय तर मला वाटते तू तिकडे ड्रेस घालावे. खरंतर प्रीतीने लग्नानंतर साड्याच घालायच्या म्हणून साड्याच घेऊन आली होती. तिने एकच ड्रेस सोबत आणला होता. तिच्या चेहऱ्यावरचा उडालेला गोंधळ बघून मानवने तिच्या दोन्ही दंडांना पकडत, मला माहिती आहे तुझ्याकडे साड्याच आहेत. मी आज कॉलेजमधून येतो लवकर, मग तुझ्यासाठी शॉपिंग करायला जाऊ. त्याचे बोलणे ऐकून तिने त्याच्या डोळ्यात पाहिले. खरंच तुम्ही किती विचार करतात माझा. विचारच नाही तर तुमचे लक्ष पण असते माझ्याकडे. काय आहे काय नाही. खरंच मी खूप लकी आहे तुम्ही माझ्या आयुष्यात आला. ती त्याच्या डोळ्यात पाहत मनातच बोलत असते. तो हळूच पुढे होऊन तिच्या कपाळावर किस करतो आणि तिच्या गालावर हळूहळू थोपटत, चल निघतो मी, दुपारी येईल लवकर, तुझं आवरून ठेवशील. ती पण हो म्हणून मान हलवते आणि तो त्याची बॅग घेऊन बाहेर येतो आणि प्रीती पण त्याच्यामागे येते. तोच आई त्याला आवाज देते. अरे मनू, ते तुम्ही प्रोजेक्टसाठी महाबळेश्वरला जाणार आहात ना, तर प्रीतीला काही ड्रेस घेऊन दे. ती काय साडी नेसून प्रोजेक्ट अटेंड करणार आहे का? आई हसत म्हणाल्या. आईच्या बोलण्याने ते दोघं गालातल्या गालात हसतात आणि आता दोघांच्या मनात एकच विचार येतो, खरंच आई किती समजून घेते ना आम्हाला. मानव पण हसत, हो आई, येईल दुपारी लवकर घरी, आवरायला सांग तुझ्या सुनेला. आणि तो पण हसत निघून गेला. तो जाताच आई प्रीतीजवळ आल्या. आई काही बोलणार तोच प्रीतीने त्यांना घट्ट मिठी मारली. आई तिच्या डोक्यावरून हात फिरवत, असेच आनंदी राहा दोघं. प्रीती त्या घरात आल्यापासून तिला आई आणि मानवकडून भरभरून प्रेम मिळत होते म्हणून खूप हॅपी होती ती. बरं जा, तुला लागणारा सामान काढून ठेव म्हणजे वेळेवर घाई नाही होत. आई तिला मिठीतून बाजूला करत म्हणतात. ती पण हो म्हणून मान हलवते आणि तिच्या रूममध्ये निघून जाते. इकडे आई पुन्हा देवाला हात जोडून, देवा असाच आमच्या पाठीशी राहा बाबा आणि माझ्या दोन्ही मुलांना आनंदी ठेव. आणि त्या पण त्यांच्या रूममध्ये निघून जातात. प्रीती विचार करत असते काय घेऊ आणि काय नाही आणि ती तिला लागणाऱ्या वस्तू काढून ठेवते. त्यांच्या पण वस्तू काढून ठेवते म्हणजे त्यांना पण उगाच घाई नको व्हायला. आणि ती मानवसाठी पण लागणाऱ्या वस्तू काढून ठेवते. तोच आई तिला आवाज देतात, प्रीती चल बाळा जेवण करून घे. हो आई आलेच. आणि ती बाहेर येते. आईंनी सगळं सामान डायनिंग टेबलवर आणून ठेवला होता. सामानाकडे पाहत, आई तुम्ही का आणला सामान, मी आणला असता ना. अगं असू दे, चल बस जेवायला. आणि त्या प्रीतीला वाढून पण देतात आणि त्या दोन्ही मिळून जेवण करत गप्पा मारत असतात. जेवण झाल्यानंतर प्रीती सगळं काही आवरते आणि त्या दोन्ही सासू सुना काही वेळ टीव्ही पाहत हॉलमध्ये बसतात. तोच प्रीतीचा फोन वाजला. फोन रूममध्ये असल्यामुळे ती आत गेली आणि फोन घेतला तर तिची बेस्ट फ्रेंड आरती तिचा फोन होता. खूप दिवसानंतर आरतीचा फोन आला होता म्हणून प्रीती पण खूप हॅपी होती.
आणि ती फोन घेते. हॅलो आरती, कशी आहेस तू? मी मस्त, तू कशी आहेस आणि जीजू कसे आहेत? आम्ही दोघं पण मस्त. बराच वेळ ते दोघं बोलत होत्या. आरती प्रीतीला चिडवत, काय मग हनीमूनला कुठे गेला होता? हनीमून हा शब्द ऐकताच प्रीती चांगलीच लाजते. ते गेलो नव्हतो पण आता जाणार आहोत महाबळेश्वरला. ओह भारीच ना. आणि आरती प्रीतीला चिडवत होती आणि प्रीती चांगलीच लाजत होती. आता एक मैत्रीण दुसऱ्या मैत्रिणीजवळ तिचे सुख दुःख सांगू शकते. प्रीती पण तेच करत होती. आरती मात्र तिला हनीमूनबद्दल थोड्याफार सांगत होती आणि आरतीचे बोलणे ऐकून प्रीतीचे गाल लाजून लाल झाले होते. आरती काहीही हं, प्रीती लाजून म्हणते. काहीही काय, लग्न झाल्यानंतर सगळेच करतात. आणि तिचे बोलणे ऐकून तर प्रीतीच्या पोटात फुलपाखरे उलथापालथ करायला लागले. अर्ध्या पाऊण तासाने त्यांचे बोलणे झाले आणि त्यांनी फोन ठेवला. फोन ठेवताच आरतीने तिला ज्या काही गोष्टी सांगितल्या होत्या त्या तिला आठवल्या की तिच्या अंगावर शहारे येत होते. कारण ते सगळं ती मानवसोबत अनुभवणार होती याचा विचार करूनही तिच्या अंगात आता गोड शिरशिरी येत होती. पण जेव्हा मानव समोर असेल तेव्हा काय? हे तिच्या लक्षात येताच ती तिचा चेहरा लाजून झाकून घेते. तिच्या वागण्याचे तिलाच हसू येत होते. पहिल्या रात्रीबद्दल थोडीफार का होईना तिला कल्पना होती. तिला माहिती नसले तरी आपले हुशार प्रोफेसर होतेच ना तिला समजवायला. तोच मानवने तिला मेसेज केला मी निघतोय. आणि त्याचा मेसेज बघून तिला अजूनच आनंद झाला. तिने पटकन तिचं आवरायला घेतले. अर्ध्या पाऊण तासाने मानव घरी पोचला. तो येताच तिने त्याला पाणी प्यायला दिले. तो तिच्याकडे पाहत, मी पण आलोच फ्रेश होऊन. आणि तो आत निघून गेला. काही वेळाने त्याचं आवरून बाहेर आला. आई समोरच बसलेली होती. आई येतो गं आम्ही. हो निवांत या आणि हो बाहेरून जेवण करून आलात तरी चालेल. असंही मला मोरे मावशी आहे ना त्यांच्या इथे जायचे आहे. त्यांच्या इथे आज सत्यनारायणाची पूजा आहे. मी तिकडेच जेवण करून येईल. तुम्ही पण निवांत आलात तरी चालेल. हो. त्या दोघांनी हसत मान हलवली आणि ते बाहेर आले. मानव विचार करत, आज लवकर घरी आलोच आहे तर ताईकडेच जातो. म्हणजे ताईला पण सोबत घेऊन जातो प्रीतीसाठी शॉपिंग करायला. नाहीतर माझं लाजाळूचं झाड वस्तू घ्यायच्या ऐवजी माझ्यासमोर लाजतच राहणार. तिच्याकडे हसत तो पाहत होता. त्याला हसताना बघून ती मात्र गोंधळून त्याच्याकडे पाहत असते. तो हसतच गाडीवर बसतो आणि ती पण त्याच्यामागे बसते. गाडी स्टार्ट करायच्या आधी मानव आईला फोन लावतो. उगाच आईला बाहेर बोलवून तिला त्रास द्यायचा नव्हता. हं, बोल मनू. आई आम्ही ताईकडे जातोय मग तिला घेऊन शॉपिंगला जाऊ. हो हो चालेल, निवांत या नाहीतर उद्या सकाळी आलात तरी चालेल. आता आईनेच परमिशन दिल्यामुळे तो तर निवांत होता. आई अजून एक काम कर, आम्ही तिकडे जातोय हे ताईला कळव. हो हो कळवते. सावकाश जा. आणि ते फोन ठेवतात. मानव मागे वळून प्रीतीकडे पाहत, निघायचं? ती पण स्माईल करत हो म्हणून मान हलवते आणि ते जायला निघतात.
वर्षाताईकडे जायचं आहे म्हणून प्रीती पण हॅपी होती. आई वर्षाला फोन करून कळवतात की प्रीती आणि मानव तिकडे येताय म्हणून. तिला पण खूप आनंद होतो आणि ती पण स्वयंपाक करायला घेते. शेवटी भाऊ आणि वहिनी जी येणार होती. काही तासाने ते दोघं औंधला पोचले. वर्षाताईचं पण चांगल्या एरियामध्ये आणि चांगल्या सोसायटीमध्ये 3 BHK flat आहे. मानवने गाडी पार्क केली आणि एंट्री गेटला एंट्री करून ते वर्षाताईच्या फ्लोअरला पोचले. बेल वाजताच वेद पळत आला आणि त्याने दरवाजा ओपन केला. अजून हर्षलला यायला एक तास होता. ते दोघं आत आले. ताई पण किचनमधून तिचे काम करून आली. दोघांना बघून खूप आनंद झाला तिला. ते सगळे हॉलमध्ये बसले. वेद तर मामीला आग्रह करत होता की माझ्यासोबत माझ्या रूममध्ये चल म्हणून. ताई हसत, जा वहिनी, तो तुला घेऊन जाईल तेव्हाच राहील. प्रीती पण वेदसोबत त्याच्या रूममध्ये येते. खूप सुंदर प्रकारे रूम डेकोरेट केलेली होती त्याची. तो त्याच्या एक एक गोष्टी तिला दाखवत होता. इकडे ताई मानवकडे पाहत, मानव तू हॅपी आहेस ना प्रीतीसोबत? ताईने हे विचारताच आपले प्रोफेसर लाजलेच ना. मानव तू लाजतोय? ताईला पण त्याच्या वागण्याचे हसू आले. तो ताईकडे पाहत, ताई मी खूप हॅपी आहे तिच्यासोबत. त्याचे बोलणे ऐकून ताईंना पण खूप आनंद झाला. बरं असेच एकमेकांना समजून घ्या. संसारात प्रेम, भांडण होतच असतात. पण जास्त मनाला लावून घ्यायचे नाही. आणि म्हणतात ना भांडणातून जास्त प्रेम वाढते, तर भांडण नक्की करा पण आजच्या दिवसापुरते, दुसऱ्या दिवशी सगळं विसरून जायचे. तरच सुखाचा संसार होतो बघ. त्याला पण ताई जे समजावत होती ते पटत होते. ताई काळजी करू नकोस, तिला त्रास दुःख होईल असे मी काहीही वागणार नाही. तोच पुन्हा बेल वाजते. तुझे जिजू आले असतील. आलेच आणि ती दरवाजा ओपन करायला जाते. जिजू आत येताच, साले साहेब आज इकडे कसे? मानव पण हसत, तुम्हाला भेटायला. बरं बस, मी आलोच फ्रेश होऊन. आणि ते त्यांच्या रूममध्ये निघून गेले. काही वेळाने ते बाहेर आले आणि त्यांच्या चांगल्याच गप्पा रंगल्या. ताईने त्या सगळ्यांसाठी चहा बनवला. प्रीती ट्रे घेऊन आली आणि सगळ्यांना चहा दिला. आता तुम्ही आला आहात तर रात्रभर थांबून जा इथे. आईंशी झाले माझे बोलणे. दोघं पण मान हलवून हो म्हणतात. ताई ते प्रीतीसाठी शॉपिंग करायची आहे. म्हणजे ती साडीच नेसते ना, तर तिच्यासाठी ड्रेस कुर्ता घ्यायचे आहेत. अरे त्यात काय, जाऊया ना. नेक्सस वेस्ट एंड मॉलला जाऊया. मानव हसत, हो चालेल. बरं आधी जेवण करून जायचे की आल्यावर जेवण करायचे? आधी जेवण करून जाऊया मग शॉपिंग करूया. म्हणजे उशीर झाला तरी काही प्रॉब्लेम नाही. बरं चला मी जेवायला वाढते. आणि ते सगळे डायनिंग टेबलजवळ येतात. ताईला प्रीती पण मदत करत असते. सगळ्यांना वाढून झाल्यानंतर ते जेवायला सुरुवात करतात. आज मानव प्रीती येणार म्हणून ताईने आंबाचा रस, पोळी, कोरड्या कांद्याची भाजी बरंच काय काय बनवले होते. जेवण करत त्यांच्या गप्पा चालू असतात. जेवण झाल्यानंतर ते सगळे त्यांचे आवरून मॉलला येतात. प्रीतीला काही तिच्या आवडीचे, काही ताईच्या आणि मानवच्या आवडीचे ड्रेस घेतात. ताई तिला जीन्स टॉप, काही शॉर्ट्स ड्रेस पण घेऊन देते. ताई तिची मस्करी करत, महाबळेश्वरला जाताय ना तिकडे कामा येतील तुला घालायला.
तशी प्रीती लाजते. मामांच्या इथे ती पंजाबी ड्रेसच घालायची. जीन्स पण तिने कधी घातलेली नव्हती. मानव पण त्यांच्यासाठी काही वस्तू, कपडे घेतो. बरीच शॉपिंग ते दोघं करतात. मानव बिल पे करतो आणि ते बाहेर येतात. बाहेर आईस्क्रीम पार्लरकडे मानवचे लक्ष जाते. तो वेदसाठी तिथे जायचा विचार करतो. चल आईस्क्रीम घेऊया. आणि मामाचे बोलणे ऐकून वेद तर त्याला मिठीच मारतो. ते सगळे मिळून आईस्क्रीम एन्जॉय करतात. मानव वेदसाठी घरी खायला पण वेगवेगळ्या फ्लेवरचे आईस्क्रीमचे पार्सल घेतो. शॉपिंग करण्यात त्यांना रात्रीचे 10:30 वाजले होते. शॉपिंग करून सगळेच खूप दमले होते. घरी आल्यावर फ्रेश होतात आणि गप्पा मारायला हॉलमध्ये बसतात. गप्पा मारण्यात 11:30 कसे वाजतात त्यांना त्यांचं कळत नाही. बरं चला झोपूया. मानव तुम्ही दोघं वेदच्या शेजारच्या बेडरूममध्ये झोपा. हो ताई. आणि ते एक एक करून झोपायला बेडरूममध्ये गेले. बेडवर आडवे होताच ते दोघं रिलॅक्स वाटले. दोघं एकमेकांकडे चेहरा करून झोपले होते. प्रीती त्याच्या डोळ्यात पाहत thank you म्हणते. मानव पण तिच्या गालावरून प्रेमाने हात फिरवत thank you का? विचारतो. ते तुम्ही आणि घरातील सगळे माझी किती काळजी घेतात ना? मला काय हवं नको ते सगळं काही मला घेऊन देतात. मानव हसत, तू आहेस तशी तर तुझी काळजी घेणारच ना सगळे. त्याचे बोलणे ऐकून ती लाजते. लाजताना तर तू अजूनच क्यूट दिसतेस. ती लाजून, अहो तुम्ही पण ना. तो तिला जवळ घेत, प्रीती मी जे काही कमावतोय ते आपल्यासाठीच आहे ना? मग थोडाफार खर्च तुझ्यावर केला तर काय हरकत आहे ना? आणि असेही तू अजून पण लग्नानंतर मला काहीही मागितले नाहीये. नाहीतर इतर मुली कपडे, पार्लर, सँडल्स. यात किती पैसे खर्च करतात नवऱ्याचे. ते ठीक आहे त्यांच्या आवडीप्रमाणे त्या करतात. मग मी तुझ्यासाठी स्वतःवरून काही खरेदी केलेच तर काही हरकत नाही ना? तो तिला समजावत बोलत होता. प्रीती मनात विचार करत, खरंच मानव मी खूप लकी आहे की मला तुमच्यासारखा नवरा मिळाला जो मला समजूनच घेत नाही तर प्रेमाने जपतोय. आणि ती पटकन त्याला मिठी मारते. तो पण तिची मिठी घट्ट करतो. तिने अशी मिठी घट्ट करताच मानव तिच्या डोक्याला किस करत अजून तिची मिठी घट्ट करतो. चल झोपूया, उद्या सकाळी लवकर निघायचे आहे. आणि ते दोघं एकमेकांच्या मिठीत निवांत झोपलेले असतात. सकाळी सकाळी मानव आणि प्रीती त्यांचे आवरून बाहेर आलेत. ते जाणार म्हणून ताईंनी आधीच त्यांच्यासाठी नाश्ता बनवला. इडली चटणी बनवली होती. ताई का उगाच का त्रास करून घेतलास तू? असू देत. ते दोघं मिळून नाश्ता करतात. बरं पुढच्या वेळेला येताना एक आठवड्यासाठी या. हो ताई नक्कीच येऊ. त्यांचे खाऊन झाल्यानंतर, बरं चल मला घरी जाऊन कॉलेजला पण जायचे आहे. हो हो सावकाश जा आणि पोचलास की फोन करा. हो करतो. आणि ते ताई आणि जिजूंचा निरोप घेऊन निघून जातात. सकाळी लवकर निघाल्यामुळे त्यांना जास्त ट्रॅफिक लागत नाही. अर्धा पाऊण तासात ते घरी पोचतात.
आईला माहिती होते लवकरच घरी येतील आणि मानव घाईघाईमध्ये कॉलेजला जाईल. त्यासाठी आईंनी आधीच त्यांचा टिफिन पॅक करून ठेवला होता. ते दोघं आत आले. मानव त्याचं आवरायला रूममध्ये निघून गेला. प्रीती पण त्याच्यामागे गेली. त्याचे झाल्यानंतर तो प्रीतीकडे पाहत, बॅग पॅक करून ठेव, उद्या आपल्याला निघायचे आहे. हो करते. बरं चल मी निघतो आणि तो जायला लागला. पण मध्येच थांबला आणि तिच्या जवळ आला आणि तिच्या कपाळावर किस करून तो निघून गेला. आता प्रीतीला सवयच झाली होती त्यामुळे ती लाजली नाही. आईंनी जेवण बनवल्यामुळे तिला आज काहीही काम नव्हते. ती तिचं सामान पॅक करत बसली. त्यातच वेळ कसा गेला कळलेच नाही. आईने तिला आवाज दिला, प्रीती चल जेवण करून घे आणि त्या दोघांनी मिळून जेवण केले. जेवण झाल्यानंतर प्रीतीने किचनचं सगळं काही आवरले आणि त्या दोघांनी मिळून काही वेळ टीव्ही पाहिला आणि नंतर झोपायला त्यांच्या रूममध्ये गेल्यात. आज सकाळी लवकर आल्यामुळे प्रीतीला बेडवर पडल्या पडल्या झोप लागली. इकडे मानव पण त्याच्या लेक्चरमध्ये बिझी होता. प्रीतीला मेसेज, फोन करायला त्याला वेळच मिळाला नाही. बघूया पुढील भागात प्रीती मानवचे रोमॅन्टिक क्षण आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा. आणि व्हिडिओला लाईक, खूप खूप शेअर करा आणि तुमच्या आवडत्या Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.